घरासमोरच हळदीचा कार्यक्रम होणार आहे. मंडप वगैरे दिलेला आहे वरती आणि डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे. छान मस्त दिसतंय ना.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आज 1 मे म्हणजे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिवस, तर तुम्हा सर्वांना कामगार दिन महाराष्ट्र दिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. मे महिन्याच्या पहिल्या दिवसाची सुरुवात तर आमची खूप भारी झाली आहे. मस्त चटाकेदार चटपटीत अशी पाणीपुरी बनवली, इन्स्टंट पाणीपुरी. पाणीपुरीचं पाणी बनवलं मी, फक्त 5 मिनिटातच बनवलं आणि पाणीपुरी रेडीमेड आणलेली होती आणि त्याच्यासोबत तो रगडा असतो ना तोही भारी बनवला. मस्तपैकी आता पोटभरी आम्ही सर्वजण पाणीपुरी खातोय. पाणीपुरी म्हटलं ना सर्वांनाच आवडती. मार्केटमध्ये गेल्यानंतर कधीतरी मी पाणीपुरी खातच असते, पण आज आहे ना छान मस्त घरीच बनवली आणि घरची पाणीपुरी खरंच भारी झाली होती. जशी ठेल्यावर मिळते ना मार्केटमध्ये अगदी त्याच प्रकारे पाणीपुरी आज मी बनवली. आम्ही आता पाणीपुरी खातोय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कुठे न जाता संपूर्ण बघत राहा.
मस्त रेडी झाली मी. इव्हिनिंगचे आता 4:45 वाजत आले आणि माझ्या सासरकडच्या रिलेटिव्हमध्ये ना हळदीचा कार्यक्रम आहे आज, म्हणजे लग्न आहे उद्या, तर आज हळदीच्या कार्यक्रमाला मी तयार झाली आहे. थोडीशी गोल्डन टाईप साडी आहे येलो कलरमध्ये, तर ही मी वेअर केली. मी आणि मिस्टर आम्ही दोघे पण चाललोय. चला पुढचा व्हिडिओ नक्कीच स्किप न करता बघत राहा. चला.
सिन्नरमध्ये बरेच खेडेगाव आहे छोटे छोटे, तर त्यातलंच एक भाटवडी गाव आहे, छोटंसं खेडेगाव आहे. तर त्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम होता. आमचे बरेच रिलेटिव्ह त्या ठिकाणी राहतात, तर तिथे आम्ही चाललो आहे. आणि आमच्या घरापासून आहे ना इथे येण्यासाठी 2-2.5 किलोमीटरचं अंतर आहे, तर 10-15 मिनटं लागतात गाडीवरती. सर्व एरिया आहे ना शेतीचा आहे, म्हणजे शेतामध्येच त्यांनी घर बांधलेलं आहे आणि घरासमोरच इथे सर्व काही कार्यक्रम ठेवलेला होता. इथे ना खूप मोठ्या पातेल्यामध्ये हा रसना बनवलेला आहे, कारण सर्व पाहुण्यांसाठी थंडगार काहीतरी, उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आपण चहा वगैरे तर देऊ शकत नाही, त्यासाठी इथे रसना बनवत आहे. आणि बाजूला आहे ना हळदीचं डेकोरेशन खूप छान पद्धतीमध्ये असं मस्त केलेलं आहे ना, येलो आणि ग्रीन कलरमध्ये.
आली मी आता इथे हळदीच्या कार्यक्रमाला, तर घरासमोरच हळदीचा कार्यक्रम होणार आहे. मंडप वगैरे दिलेला आहे वरती आणि इकडे डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे. सर्व काही तयारी चालू आहे हळदीच्या कार्यक्रमाची, खुर्च्या टेबल सर्व आवराआवर चालू आहे. आणि बाजूला तिकडच्या साईडला रसना बनवत आहे, तिकडच्या साईडला स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पाठीमागे नवरी काही नाही आहे, ती तयार होण्यासाठी गेली आहे. नवरीची आई पण नाही आहे, सर्व आवरण्यासाठी तयारी करण्यासाठी गेलेले आहे, मेकअप वगैरे जे आहे ते. चला आता घरात जाते मी.
इकडे स्वयंपाक चालू आहे इकडच्या साईडला. आतमध्ये इथे हळदीची तयारी चालू होती. मुलीचं नाव पायल आणि मुलाचं नाव गौरव आहे. तर पायल माझी पुतणी लागते. आणि इकडच्या ताटांमध्ये सर्व काही वाण बनवलेले आहे. गव्हाच्या पिठामध्ये हळद टाकून वाण बनवतात. मंडावळ्या, हळदी कुंकू, गुलाल सर्व काही जे पूजेचं साहित्य असतं ते ठेवलेलं आहे. बाहेर पण इथे पाहुणे बसलेले, तर मिस्टर इथे पाहुण्यांमध्येच बसले होते. माझ्या मोठ्या सासूबाईं त्या पण बसलेल्या आहे. माझे लहाने सासरे पण आलेले होते आणि भरपूर पाहुणे मंडळी आता आलेली आहे. आजूबाजूचा परिसर पण छान असा मस्त मोकळा सुटसुटीत होता. मस्त इथे कैऱ्या लटकताना दिसत आहे. कैरी पाहिली तर तोंडाला पाणी सुटतं. आणि बाजूला स्वयंपाकाची ही सर्व तयारी चालू आहे. वड्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी बाजरीच्या भाकरी, चपात्या, वडे म्हणजे सांडगे. तर अशा प्रकारचे सांडगे आमच्याकडे हळदीच्या दिवशी याचीच भाजी बनवतात. काळ्या मसाल्याचा रस्सा बनवतात आणि हे वडे छान असे कढईमध्ये तळून आता त्यामध्ये सोडतील. म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये आमच्याकडे भरपूर जुन्या काळापासून आहे ना वड्याचीच भाजी हळदीच्या दिवशी बनवत आलेले. पण आता हळदीचा कार्यक्रम सध्या लॉन्समध्येच होतो ना, त्यामुळे मग आचारी लोक वड्याची भाजी न करता पातवडे रस्सा बनवतात. पण तुम्हाला दाखवते मी, आमच्याकडे गावाकडे अजून पण ही पद्धत आहे. आणि आजूबाजूला सर्व काही चेअर्स, टेबल ठेवलेले आहे. वातावरण तुम्ही बघू शकता, खूप मोठं मस्त असं वडाचं झाड आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान मस्त. हळदीचा कार्यक्रम संध्याकाळचा होता. आता 6, सव्वा सहा वाजले होते. आधी नवरदेवाला हळद लावतात आणि त्यानंतर मग ती उष्टी हळद आहे ना वाजत गाजत घेऊन येतात नवरीला. भरपूर सारे पाहुणे आलेले होते, खूप सारी गर्दी होती. आणि शक्यतो आमच्याकडे कार्यक्रम रात्री संध्याकाळीच असतात, कारण उन्हाळा खूप कडक आहे, त्यामुळे एवढ्या उन्हाच्या गरमीमध्ये कोणी सकाळी कार्यक्रम ठेवतच नाही. आणि रात्रीचं वातावरण कसं असं फ्रेश असतं, मस्त वाटतं आणि कंटाळा पण येत नाही. आता मुलगी पण आलेली होती, मुलीचं नाव पायल, तर पायल माझी पुतणी लागते आणि खूप छान मस्त दिसते ना ती. मस्त तिने लेहंगा घातलेला होता हळदीला, येलो रंगाचा आणि ग्रीन कलरचे ते काठ वगैरे होते, तर खूप भारी दिसत होता. आणि पायलची बहीण प्रियंका तर गुलाबी साडीमध्ये खूप छान दिसते ती पण. आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. हळदीचे व्हिडिओ सर्व काही मी याआधी तुम्हाला बराच वेळ दाखवलेले, जे काही गावाकडच्या पद्धतीमध्ये रीतिरिवाज असतात त्याप्रमाणे हे सर्व काही होतं. फेरे मारल्यानंतर मग नवरीला आंघोळ घातली जाते. फॅमिली मोठी असल्यामुळे ना ह्या कार्यक्रमाला बराच उशीर होऊन जातो, 1-1.5 तास लागतो आंघोळ घालता घालता. त्यानंतर मग हळद लावायचा कार्यक्रम, पायलची मम्मी पण तिला आंघोळ घालते. त्यानंतर मी आणि माझी जाऊबाई सविता आम्ही दोघी पण आलो, आम्ही पण नवरीला आंघोळ घातली. आता नवरीचं औक्षण करतील, त्यानंतर मग नवरीला हळद लावली जाईल. तर अशा प्रकारे हा हळदीचा कार्यक्रम आमच्याकडे होत असतो.
हळदीचा कार्यक्रम होता होता 8 वाजत आले होते. आता सर्वांना जेवायला द्यायचं होतं, त्यामुळे इकडे वडाच्या झाडाखाली ना टेबल खुर्ची ठेवलेले होत्या, त्या ठिकाणी सर्व पाहुण्यांना बसवलं, सर्वांना जेवायला दिलं. बरेच लोक आलेले होते ना, गर्दी खूप झालेली होती, त्यामुळे टेबल खुर्ची कमी पडली. काहींना खाली बसवलं, मी पण जेवायला बसली. आम्ही जेवण केलं, त्यानंतर मग मी घरी निघून आली, कारण राहुल आणि पूजा घरीच होते ना. पूजा तर हॉस्पिटलमध्येच होते, ती 9:30ला येत असते घरी.
9 वाजले, आलो आता आम्ही घरी. आता मी करते मॅगी. राहुलला ना जास्त भूक नाही आहे, तर त्याला मॅगी खायची आहे. तो बोलला मॅगी बनवून दे. तर इथे मी मॅगी बनवते आता. कांदा टोमॅटो कापून घेतला मॅगीला. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे. टोमॅटो टाकते आता.
सकाळी लवकर उठते ना, झोपच होत नाही. अक्षरशः एवढी झोप येत होती का रस्त्याने चालवतच नव्हतं. म्हटलं गाडीवर जा.
कधी म्हणते सकाळी उठल्यावर फ्रेश वाटतं, कंटाळा येत नाही. लाईट लावा एक.
हा, म्हणजे दिवसभर फ्रेश वाटतं, पण मग आता झोप येते ती मला. मी बसमध्ये झोपून आले ना, आता डायरेक्ट
मग बसमध्ये झोपूनच यायचं, म्हणजे आराम पण होईल तुझा.
असं वाटतं जेवण पण करून डायरेक्ट झोपून घ्यावं. काय केलंय तुझ्या जेवायला? गरम आहे. ए, मला खायचंय.
अगं तुला नाहीये,
मी फ्रेश नाही तर.
बघितलं ना, तुला नाहीये. काय केलं?
काय नाही,
रोज वॉटर चेहऱ्यावरती लाव, म्हणजे थोडं फ्रेश वाटेल तुला.
तू लाव ना.
हे अगं तू लाव ना, तुझ्या हाताने लाव ना. हां असं लाव. आपण आहे ना स्प्रे आणू,
हा ना, स्प्रेची बॉटल बोल.
असं थेंब थेंब असं टाक ना चेहऱ्यावरती. हां असं असं, हां असं चोळ ना, असं लावता येतं ना व्यवस्थित.
गारगार वाटत असेल ना? सर्वात आवडणारा पदार्थ स्वस्तात मस्त.
पाणीपुरी.
<laughs> पाहिलं ना, स्वस्तात मस्त. तिला ना ठेल्यावरची म्हणजे गाड्यावरची पाणीपुरी असते ना, ती खूप आवडते. ती अशी हाताने बुडून देतात ना, ती खायला ती आवडती हिला.
हा. हा.
आणि मला तशी नाही आवडत. मला अशी प्लेटमध्ये देतात ना सजून धजून, ती आवडती.
नाही नाही, मला ती 10 रुपयाचीच आवडते, ती छान लागते.
ठेल्यावरची पाणीपुरी मग मी तीच केलेली आहे. आणि अजून एक स्वीट पदार्थ केलेला आहे.
गुलाबजामुन.
2 दिवसापासून तुला खायचं होतं ना, तू एवढे फ्रूट घेऊन आली होती.
हा, फ्रूट कस्टर्ड.
<laughs>
चलो.
चला आता आधी काय खाणार तू?
आधी मी मॅगी टेस्ट करणार.
मॅगी.
अच्छा, हे पाणीपुरी ते काय ते.
तुला ठेवलं.
ओके.
हे बघ वाटीत फ्रूट कस्टर्ड ठेवलेले का. पूजाला खूप दिवसांपासून खायचं होतं.
मी टेस्ट करते.
थंडगार झालं का?
मस्त झालंय, एकच नंबर.
कसं लागलं? छान आहे ना, मस्त झालेले. चला आता मॅगी बघते मी.
सगळ्या मावश्या म्हणतील पूजेला वजन कमी करायचंय तरी मॅगी खाते.
जास्त नको खाऊ, थोडीच खाई दे त्याला पण आणि तुला पण, दोघांना पण घे. झाली. आता तू आधी मॅगी खाणार का?
हो,
पाणीपुरी पण खाणार पूजा आज. बघितलं
आज मी सगळं खाणार आहे, उद्यापासून जिम चालू करणार आहे.
बघितलं ना, चोचले.
थोडीच मॅगी घेते.
पाणीपुरी नाही खायची काय? पाणीपुरी खाऊन बघ ना. मी मस्त खूप भारी केलेले आहे सर्व.
आधी मी मॅगी.
चीज नाही आहे. हे बघ, ही बटाट्याचा रगडा चटणी, ही पाणीपुरीचं पाणी तुला ठेवलंय,
ओके.
आणि हा रगडा, यात कांदा वगैरे सर्व मिक्स आहे.
वाव, मला असं वाटतं मॅगी खाऊ नाही, पाणीपुरीच खावं.
सगळं घे ना आता तू पुढं.
पुढे घेऊ.
हां राहुल, पाणी घे ना थंड मस्त.
का बरं?
मॅगी झाली, तुला खायची ना?
पाणी नाही ना थंड.
अरे माठातलं पाणी घे ना भाऊ.
आजचा दिवस किती भारी आहे ना. असं असं रोज रोज पाहिजे, किती भारी वाटत.
रोज रोज खाल्ल्यावर तू जाडी होशील.
तुला तर जिम लावायचं होतं ना.
हा,
मग.
जिम लावायची आहे.
काय याची मॅगी?
खाऊन पिऊन बारीक व्हायचं ग, असं पाहिजे.
पाणी कसं झालं ग? नाही, खाऊन घे, खाऊन घे.
एकच नंबर.
<laughs>
सेम तशीच झाली मम्मी.
फ्रूट कस्टर्ड कसं आहे?
भारी वाटतंय.
गार आहे का फ्रूट कस्टर्ड?
मस्त गार पण.
आता मी घेतले इथे टरबूज. टरबूज खायचंय मला. खूप थंडगार आहे, हाताला खूप गारगार लागतंय फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे.
मस्त आता आम्ही सर्वजण टरबूज खाणार. आमच्याकडे टरबूजच बोलतात, त्यामुळे तुम्हाला जर कलिंगड बोलायचं असेल तर तुम्ही कलिंगड पण म्हणू शकता या फळाला. आतमध्ये छान असं मस्त रसरशीत लालबुंद टरबूज निघालेलं आहे आणि मला टरबूजच्या बिया खायला खूप आवडतात. तुम्हाला थोडं विशेष वाटेल, मी टरबूजची बी खाऊन घेत असते, काढत नसते. आणि हे टरबूज आता आम्ही मस्तपैकी कट करून सर्वजण खाणार आहोत. पूजेचं राहुलचं जेवण झालेलं होतं. अशा प्रकारे टरबूजचे काप करून घेतल्यानंतर यावरती ना हलकंसं थोडंसं मीठ भुरळायचं, म्हणजे टरबूज खूप छान लागतं खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.